हॅलो एव्हरीवन, हा आहे नगर जिल्हा माळीवाडा बसस्टँड आणि हे आहे एकदम, सॉरी हा, बसमध्ये आले. हे आहे जिल्हा परिषद. इथे लोकांची एवढी मनमानी आहे ना, अतिक्रमण एवढं वाढलेलं आहे की बसला जायला रस्ता नाही. आणि बसमध्येच बघा ना, हे इकडं बसस्टँड आहे आणि बसस्टँडच्या क्रॉसिंग करतानाच मध्ये बस थांबलेली आहे. आणि हे जे लोक आहेत हे ट्रॅव्हलर्स आहेत, हे नेपाळचे लोक आहेत बघा. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे इथे बसस्टँडच्या, माळीवाडा बसस्टँडच्या एक्झॅक्ट राईट साईडला जे सी बी लावून काम चालू आहे. हे आहे आपलं Ahilyanagar बघा.